गाव असो किंवा शहर, प्रत्येक हॉटेलमध्ये आवर्जून ऑर्डर केली जाणारी म्हणजे पुरी भाजी. अशीच पुरी भाजीची एक रेसिपी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पुरी भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एका कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये मी तीन कांद्यांची पेस्ट करून ठेवलेली होती, ती आता कढईमध्ये घालणार आहे. त्यासोबतच दीड चमचा आलं लसणाची पेस्ट आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. आता ही सर्व पेस्ट आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. आठ ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांद्याची पेस्ट अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे आणि तिला गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता या स्टेजला मी चार टोमॅटोची पेस्ट करून ठेवलेली होती, ती कढईमध्ये घालणार आहे. आता ही टोमॅटोची पेस्ट सुद्धा आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. आठ ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की ग्रेव्हीमधून तेल सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला मी पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालणार आहे. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यासोबतच यामध्ये मी दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहे. पाणी घातल्याने काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंग सुद्धा खुलून येतो. मसाले व्यवस्थितपणे मिक्स झाले की यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा बेसन घालायचं आहे. आता हे बेसन सुद्धा आपण ग्रेव्हीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. बेसन सुद्धा ग्रेव्हीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छानशी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये मी चार बटाटे उकडून चिरून घेतले होते, ते ग्रेव्हीमध्ये घालणार आहे. त्यासोबतच अर्धा बटाटा मी मॅश करून घेतला होता, तो सुद्धा आपल्याला ग्रेव्हीत घालायचा आहे. आता हे बटाटे आपल्याला ग्रेव्हीमध्ये व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहेत. बटाटे ग्रेव्हीमध्ये एकजीव झाले की यामध्ये आपल्याला दोन कप गरम पाणी घालायचं आहे. आता हे पाणी आपण भाजीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर ही भाजी आपल्याला सात ते आठ मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे शिजू द्यायची आहे. सात ते आठ मिनिटानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपली बटाट्याची भाजी जवळपास तयार झाली आहे. आता यासाठी आपण तडका तयार करणार आहोत. तडका तयार करण्यासाठी आपल्याला एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. त्यासोबतच दोन जाडसर चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा लाल तिखट आपण यामध्ये घालणार आहोत. लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला लगेचच दोन ते तीन चमचे पाणी तडक्यामध्ये घालायचं आहे. त्याने काय होतं की तिखट जळत नाही. तुम्ही बघू शकता आपला तडका अगदी तयार झालेला आहे. आता हा तडका आपण भाजीमध्ये घालणार आहोत.
तडका भाजीमध्ये घातला की भाजीचा रंग अगदी खुलून येतो. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेल स्टाईल भाजी तयार झालेली आहे. आता हिला आपण पुरीसोबत सर्व करणार आहोत. अगदी स्वादिष्ट आणि तोंडाला चव आणणारी ही पुरी भाजी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.